नमस्कार, आज मी बनवणार आहे कांदे पोहे. त्यासाठी मी पोहे चाळून धुवून घेतलेले आहेत, गाळणीत गाळून घेतलेले आहेत. शेंगदाणे घेतलेले आहेत, हळद, जिरं, मोहरी, कांदा, मिरची, कढीपत्ता आणि कोथिंबीर. गॅसवरती कढई तापण्यासाठी ठेवलेले आहे. आता त्याच्यात तेल घालून आपण शेंगदाणे भाजून घेणार आहोत, तळून काढणार आहोत. हे बघा, शेंगदाणे तळण्यासाठी टाकलेले आहेत. चांगले लाल भाजले शेंगदाणे की तळून काढायचे आहेत. हे बघा, हे बघा, आपले शेंगदाणे चांगले लाल झालेले आहेत. ते आपण आता काढून घ्यायचे आहेत. त्याच्यात मोहरी 1 चमचा, 1 ते 1.5 चमचा टाकली आहे. मोहरी चांगली तडतडली की जिरं 2 चमचा घालायचा आहे. मग कढीपत्ता, आणि आता कांदा मिरची. मोठा गॅस करून चांगला आता भाजून घ्यायचे आहे. कांदे चांगले मोठे 2 घ्यायचे आहेत. मिरच्या 4 ते 5 घ्यायच्या आहेत. हे बघा, कांदा मिरची छान भाजलेली आहे. आता त्याच्यात आम्ही अर्धा पाऊण चमचा हळद टाकत आहे. ती पण चांगली तेलात फ्राय करायची आहे.
आता पोहे मिक्स करायचे आहेत. आता हे सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. हे बघा, हे सर्व एकत्र झालं की आपण चवीनुसार मीठ आणि साखर घालणार आहोत. हे बघा, आता मी 1 चमचा मीठ घातलेला आहे. आपल्या चवीनुसार घालायचं आहे, आपल्याला किती लागतं तसं. साखर 1 ते 1.5 चमचा टाकायची आणि हे सर्व आता एकत्र करून झाकण ठेवून 5 मिनटं बारीक गॅसवरती वाफेवरती ठेवायचं आहे. हे बघा, आता झाकण काढलेलं आहे. पोहे बघा कसे छान मऊ छान लुसलुशीत झालेले आहेत. आता आपण त्याच्यावरती कोथिंबीर पेरायची आहे. हे बघा, सर्व एकत्र परत करायचं आहे. हे बघा, आपले पोहे झालेले आहेत. छान तयार झालेले आहेत. त्याच्यावरती मस्त असा लिंबू पिळायचा आणि खायचा. आपले पोहे खाण्यासाठी तयार झालेले आहेत. Thank you, धन्यवाद.